सर्व भारतीय मूलनिवासी बंधू आणि भगिनींनो, मी Priya Napte आपणास नम्र विनंती करते की आपले आदर्श तथागत गौतम बुद्ध, मौर्य सम्राट छत्रपती शिवाजी महाराज, शाहू, फुले, आंबेडकर व सर्व महापुरुष आहेत. कृपया आपल्या महापुरुषांच्या आदर्शवादी विचारावर चालावे, त्यांच्या प्रतिमा व विचारास अभिवादन करावे ही अपेक्षा. परंतु विदेशी आर्य ब्राह्मणांनी मौर्य साम्राज्य असलेल्या गणांचं व आपल्या मौर्य सम्राटांचं विकृतीकरण करून तयार केलेलं बिना बापाचं बिना माईचं चक्क पार्वतीच्या मळाचं काल्पनिक भाकड कथेतलं पात्र कोणी स्वीकारल्यास त्याचे शुद्ध अज्ञानपण व अडाणीपणा दिसून येईल. असा अडाणीपणा कोणीही समाजात सिद्ध करू नये. खरं तर कोणाच्या भावना व श्रद्धा दुखवणे माझा उद्देश नसून समाजाने वास्तव व विज्ञानवाद स्वीकारल्यास आपला भारत देश महासत्ताक होईल याची मला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद. जय जिजाऊ.